Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार, तर माझी सगळी ऑलमोस्ट सगळी कामं झालेलीच आहेत. आता विरांशला आणायला जायचं आहे. आता मी रसिका की बघा सासूबाई नाश्ता करून बसलेले आहेत. तिथं पोहे केले होते नाश्त्याला आणि ह्यांना केले होते, ह्यांना पण पोहे दिले नाश्त्याला. सगळेजण पोहे, ह्यांचा टिफिन तयार केला. टिफिनसाठी बटाट्याची भाजी केलेली आहे. आज काय झालं, हे उठल्यानंतर काय म्हटले, काय बोलले नाहीत मला की साताऱ्याला जायचं का, काही बोलले नाहीत. आणि पाणी काढायला लागले तर आंघोळीचं, नेहमी सासूबाईंना पहिलं आंघोळीचं पाणी काढतात, तर हे काढायला लागले स्वतःसाठी. मी तरी म्हणते ह्यांना तुम्हाला कुठं जायचं आहे आज, मग ते नंतर सांगतात की साताऱ्याला. तसंही माझं लवकरच आवरणं असतं, मी सकाळी उठून माझी देवपूजा लवकर होते. सगळं तुम्हाला दाखवते बघा, देवपूजा माझी केव्हाच 6-6:30पर्यंत सकाळी होतच असते. आणि त्याप्रमाणे आज पण माझी सगळं आवरलेलं आहे. आणि मग ह्यांना जायचं म्हटल्यानंतर पटदिशी कणिक माझी धावपळ काय होती माहिती आहे का, भाजी पोळी ह्यांचा टिफिन तयार केला आणि नाश्ता पण करायचा. पटापटा आवरलं, 8:30पर्यंत हे नाश्ता टिफिन घेऊन गेले, पण साताऱ्याला गेले. आणि माझं हे बघा दाखवते, किचन क्लीन झालेलं आहे. फक्त आता विरांशला तेच म्हटलं, रसिकाला आज जायचं आहे बाहेर कामासाठी, तर विरांशला म्हटलं इथंच सोडून जा, नाहीतर मी तिकडे येते. म्हणून आता ते विरांशला पाहते, आणायला जाते विरांशला इकडे माझ्याकडे. तर माझं सगळं अशा प्रकारे पोछा सगळं झालेलं आहे, इकडचं पण तिथल्या तिथे. आणि सकाळचे वाजलेले आहेत बघा, 9:45 झालेले आहेत. माझं सगळं आवरलेलं आहे. रोजचीच सवय असते आपल्याला, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही, आवरतं. म्हणून आता मी चालली आहे, रसिकाकडे जाते आहे, विरांशला आणते. लिफ्टमध्ये आहे मी विरांशकडे, कारण का रसिकाला मी फोन केला पण रसिकाने उचलला नाही, ती गडबडीत असेल. विरांश अजून झोपलेला होता म्हणून मगाशीच तिचा फोन आला होता, त्याला उठवायचं होतं. विरांश काय करतो, रात्री 12:30 12पर्यंत झोपत नाही. 12 12:30ला, काल तर 12:30ला झोपला, त्यामुळे उठतो उशिरा. हे बघा विरांशला घेऊन आली आहे मी घरी. आजीला सांग कुठं पडलाय का, ए ए डोक्याला लागेल. विरांशला बघा ओठाला कसं लागलंय, बघ दाखव ना तुझं ओठाला कसं लागलंय. काल स्कूलमध्ये विरांश पडला आहे. हां, मग तिकडेच पकडावं लागतं ना, आजीला चालता येत नाही तर. बघू ओठाला कसं लागलं ग राजाला माझ्या. हे गो ओठाला लागलं, काल स्कूलमध्ये पडला ग सोना माझा. सोना माझ्या स्कूलमध्ये पडला काल विरांश. आणि विरांशला मी घेऊन आली आता बघा घरी.
ढकल झाली?
हं.
कसं काय ढकल झाली? कोणी ढकललं तुला? कोणी ढकल?
कोणी नाही ढकललं.
मग तूच पडला?
हं.
आपोआप पडला का तू?
हं.
हो का?
असं.
कसं काय पडला आपोआप? आपोआप कसं काय पडला काल तू? पायामध्ये पाय अडकला का? हो का? तसं नाही करू राजा, स्कूलमध्ये नीट चालावं, हो की नाही? हां
आता चालायचं का?
हां, नीट चालायचं.
असं.
हां, कसं चालायचं दाखव. तसं नाही चालायचं, नीट नीट चालायचं. पाय नीट ठेवायचे. हां, नीट नीट खाली, हां खाली टेकवायचं. ओके, खाली टेको, खाली टेको नीट पाय. Okay, very good. हा, व्हेरी गुड. बघा विरांश, नको त्यातले पैसे काढू.
किती चालतं हे?
विरांशने काय केलं माहिती आहे का? विरांश आता मी घरी आले विरांशला घेऊन, तर बघा त्याचं पिगी, ह्याला काय म्हणतात ना, पिगी बॉक्स म्हणतात ना, म्हणून ते सगळं नीट ठेवा. पैसे आहेत रे राजा, असं टाकू नये पैसे, पैसे असं टाकू नयेस राजा.
कुठं? ते
आज विरांशने माझ्याकडचे सगळे पैसे घेतले, आजीला केले कंगाल. हां, माझ्याकडचे पैसे सगळे घेतले आणि त्या पिगी बॉक्समध्ये त्याच्या ठेवायचे, त्याला साठवायचेत ना, तर त्या सगळे पैसे त्यांनी सुट्टे सुट्टे पैसे घेतले. बघा बाई, बघा बाई, नीट ठेव सोना, मी नाही घेत बाबा. मी आता विरांशला ना पोळी गरम काढली आहे. काय झालं, ह्यांच्याकडची बाई अजून नाही आली पोळ्याची, माझ्याकडची पोळी आणली, आता जेवायला घालते. रसिका कोबीची भाजी करून गेलेली आहे. हे बघा ताट घेते, गरम करते, गरम केली पोळी छानपैकी. भाजी पोळी घेतली आहे, विरांशला खायला घालते मी. चला, भाजी पोळी घेतली आहे. आणि विरांशचं काय चाललंय ते, हां हा बॉक्स आहे विरांशचा. एवढे पैसे सोना इकडे तिकडे ठेवू नये. आणि हे पैसे आहेत, हे काय खेळणी आहे का सोना, नीट ठेवावं. हे लॉक पण तोडून टाकलं आहे विरांशने, करामती पोरगा आहे. हां नीट ठेवा. किती पैसे आहेत विरांशकडे. आता विरांशला ह्याला लावून टाकतो, लावून टाक म्हणू, आपली आजी घेती मग, नाहीतर सगळे पैसे टाक टाक त्याच्यात, असं इकडे तिकडे टाकायचं नाही, पैसे आहेत ते ननू. हां टाकतीत ना, हां व्हेरी गुड.
थांब, इकडे टाकायचं मला.
कुठं टाकायचं बाळाला? नको खाली नको टाकू, पैसे आहेत ते
थांब, इकडे टाकायचं.
बाबू, पैसे आहेत ते राजा.
बंद करून इकडे टाका.
हां हां असंही करतो का? बरं बरं बरं, बंद करून इथनं टाकतो सगळे पैसे, बरोबर आहे. आणि तोपर्यंत मी विरांशला जेवायला घालणार आहे. ओके विरा, ए बाबू माझा, चप्पा गरम केली राजाला माझ्या.
निघतच नाही.
बस बस जात नाही म्हणतात त्याला राजा.
उठ.
एकच एका वेळी एकच पैसे घालाव ना त्याच्यात. चल जेव लवकर, चल जेव.
मग आपण तुला काय करायचं माहिती आहे? आंघोळ घालायची. हां, कसे शाणं झालंय बाळ माझं, बघा बरं बघा बरं. हां, नीट करून देऊ.
नीट घालून दे.
तर बघा ते बघा ते बघा, घातले. आता दुसरे पण पैसे घाल. नीट नीट नीट. Okay, very good very good. आता तिसरे पैसे घालतो बघ. Okay, very good. विरांशकडे किती पैसे साठलेत, बापरे बापरे, विरांशकडे एवढे पैसे साठलेत. आम्ही लहान असताना सुद्धा आमच्याकडे एवढे पैसे नव्हते का सोना, एवढे विरांशकडे पैसे आहेत, बापरे. नीट नीट घालाव, नीट घालाव राजा, नीट घाल त्याच्यात. हां, आणि काढ घाल करू नये, ते पैसे असतात बाळा. बघा दुपारचे वाजले 4, 4:15 आणि हे आत्ता आलेत वाई साताऱ्यावरनं. वाई सातारा सासवड, लगेच सकाळी जाऊन दुपारी 4:30पर्यंत घरी.
10:15ला होतो साताऱ्यात.
हो ना, 10:15ला आणि 8:30ला निघाले तुम्ही घरनं.
मग मग.
गाडी मारताय का विमान मार? या चहा प्यायला, चहा केला सगळ्यांना. सगळं दुपारनं 4:30 वाजलेत, 4:30 वाजून गेलेत. दुपारचे 4:30 वाजून गेले, 4:45 झालेत की 4:45 झालेत. इकडं सासवड ह्यांनी काय आणलेलं आहे, अंजीर आणलेले आहेत, ओले अंजीर असतात ते, आणि पेरू. आणि हे पहा इकडं आणलेलं आहे हे इंद्रायणी तांदूळ आणले बघा. तर तिथे छान मिळतात, म्हणजे पॉलिश केलेले नसतात. इंद्रायणी तांदूळचा वास खूप छान असतो तिकडे, चव पण चांगली असती. बघू आता हे कसं आहे. हा आणलेला 62 रुपये किलोनी आणला, इथं आहे 66 रुपये किलो चालू आहे इकडे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.